या यार, काय सांगा
आम्ही येतो, आम्ही कसं येतो. अरे अरे ताईचा नंबर काय लिहिली रे? ताईचा नंबर काय लिहिली रे?
पाचशे सव्वीस हो दादा अण्णा.
पाचशे
झालेलं असेल याचा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. आज अंमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे विजय हा निश्चित आहे.
अ, तुम्ही यापूर्वीच म- म- गुलाल उधळलेला आहे, तुमचा मेळावा झाला होता, उमेदवार देखील तुमच्याच अंमळनेरचे आहेत.
मुळामध्ये महाविकास आघाडीच्या जवळजवळ आपल्याला वन वन कार्यकर्त्यांची दिसते, त्याच्याबरोबर एक्झॅक्ट विरोधात महायुतीचे जे पदाधिकारी होते, मग आमदार असतील, खासदार अस आपला आमदार असतील, त्याच्याबरोबर जिल्ह्यातले पदाधिकारी असतील, जिल्ह्यातले तिन्ही मंत्री असतील, सगळ्या महाविकास आघाडीच्या जसं आपल्याला विरोधात दिसतंय, महायुतीचा प्रत्येक पदाधिकारी जो काही पक्ष याच्यामध्ये एकत्र झालेले, जेवढे पक्ष एकत्र झालेले, सगळ्या पदाधिकाऱ्यांनी महायुतीच्या उमेदवाराला सपोर्ट करताना आपल्याला प्रामुख्याने दिसत आहेत. त्यामुळे विजय हा नक्की.